भीमशक्ती भीमशक्ती सामाजिक संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. राज राजरतन कांबळे, तुम आगे बढ़ो.
आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आता भेटलो. या दोन मागण्या आम्ही जे उपोषण मा- मागण्या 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 मागण्यासाठी उपोषण धरलं होतं, त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी नागठाणे येथील चौदा भूखंडाच्या बाबत तहसीलदारांना फोन केलं आणि तहसीलदारांना सांगितलं, त्यांचं जे काय प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह तुमच्या पातळीवर करा म्हणून आम्हाला तहसीलदारला भेटण्यासाठी त्यांनी पाठवलं आणि आम्ही अ, तहसीलदार कार्यालय सातारा या ठिकाणी तहसीलदार साहेबांना भेटलो. तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं, शुक्रवारी तुम्ही अ, अ, तुम्ही स्वतः या इथं तुमचं आणि अ, म- मोजणी अधिकारी तुषार जा पाटील या- या समेत तुमची आणि तुमच्या भीमशक्तीची आपण एकत्र बसून बैठक घेऊ आणि जे तुमचा प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह करण्याचा आपण प्रयत्न करू. तसंच संजय गांधीसाठी सुद्धा त्यांनी एक मार्गदर्शन केले, जे काय तुमच्या अंडरखाली जेवढे लाभार्थी आहेत त्यांना तुम्ही काय करा, माझ्याकडे पाठवा आणि मग मी त्यांना कुठे कुणाच्या पेन्सिल थकले असेल त्यांना मी योग्य मार्गदर्शन करतो आणि त्याप्रमाणे मी त्यांची मागणी मान्य करतो असं सांगितले. तर आम्ही शुक्रवारी अ, माननीय तहसीलदार साहेबांना भेटण्याचं त्यांनी आम्हाला अ, निमंत्रित आम्हाला केले. शुक्रवारी आम्ही साडेदहाला तहसीलदार साहेबांना आणि अ, भूमी अभिलेख अधिकारी सातारा यांना भेटण्यासाठी तिथं त्या ठिकाणी जाणार आहे.